कडवी पावडी झालीच वाटतं, शेंगा बिंगा झाल्याच. मुगाची डाळ, त्यामध्ये शेवग्याची शेंगा, इकडे भेंडी, भात आणि चपाती, लोणचं, असं पूर्ण ताट्या परिपूर्ण.
जर संपला ना लवकर लवकर ये, लवकर लवकर
प्रज्ञ पण बसतो इकडे जेवायला. दुपारचे वाजलेत 12 वाजून गेलेत.
ये लवकर.
आयला भारी, पहिला उठायचं ना इथून.
एकदम शांतता आहे, खूप भारी वाटतं एकदम. असं कसं मधल्या दिवशी असं आलो ना आपण कधी, म्हणजे जेव्हा काही सण नसतात असं मध्येच.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही बऱ्याच दिवसानंतर चाललेलो आहोत आमच्या गावी कोकणामध्ये. तर रात्रीची वेळ आहे. आम्ही आता मला वाटतं दिवाळीच्या अगोदर गावावरून आलो. 1-2 महिने जास्त होऊन गेले, 2-3 महिने.
जास्त. हो
आणि मला वाटतं गेल्या 2-3 वर्षात पहिल्यांदा एवढा गॅप पडला असेल की आता मी दर महिन्याला माझ्या फेऱ्या व्हायच्या.
हो
त्याचं कारण पण तसं होतं की आपलं हे शॉप आपण एक नवीन ओपन केलेलं आहे, ते मला दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये वगैरे.
हो
आणि बाकीच्या व्यवसायानिमित्त किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये बिझी होतो. तर आता आम्ही 2 दिवसासाठी चाललो आहे. प्रज्ञूला सुट्टी आहे, प्रांजू पण येणार होती, पण म्हटलं प्रांजू नको, एक्झामची ट्युशन वगैरे आहेत, तर ती नाही आहे.
हो. ट्युशन वगैरे असतं ते. हां.
आम्ही वर्षा, मी आणि प्रज्ञू सामान जास्त नाही घेतलं आहे, 2 दिवसासाठी चाललो आहे.
आणि प्रज्ञा. हो. नाही दोन. हो
शनिवार रविवार असं राहणार आणि सोमवारी वगैरे आम्ही रिटर्न येऊ. तर आज चाललो आहे. बऱ्याच दिवसानंतर गावचा प्रवास असणार आहे. प्रायव्हेट गाडी आहे आणि नंतर तिकडून येऊया.
हो.
तर चला निघूया.
चला. हो
इथून आपल्याला जायचं स्टँडच्या परिसरात, तिथून गाडी आहे, नंतर आपण तिथून निघणार आहोत.
हो हो.
तर किती बॅगा झाल्यात? 1 2 3 4.
3 4 तुमच्या पाठीवरची एक ना.
हो, प्रज्ञाने घेतली छोटी ती. प्रज्ञ बोलतो 5 बॅगा झाल्या. हां, आणि हा खूप एक्साइट आहे प्रज्ञ.
पाणी बॉटल घेतली.
हा रिक्षाने आम्हाला सोडलं इकडे स्टँडच्या समोरचा परिसर. आम्ही कधी गावाला सणासुदीला, गणपतीच्या टायमाला अगोदर खूप सारे तुम्ही व्हिडिओ बघितले असतील गावाकडचे, पण त्यामध्ये बदल दिसत असेल.
खूप सारा व्हिडिओ, खूप सारा.
आता खूप पनवेल बदललं आहे, सगळं डेव्हलपमेंट आणि सगळ्यात चमचमाट झालाय पूर्ण. गावावरून आमच्या आता जी गाडी सुटते मुंबईला वरून गावाला, ती येईल आता. मगाशी फोन केला तेव्हा जुईनगरला होती. प्रज्ञू काय मग गावाला 2 दिवस धमाल, काय खाणार आहेस? आंब्याच्या कैऱ्या, काजू झाल्या असतील आता,
आणि
आणि फिरणार, मजा करणार ना.
मोरं पण भेटते खायला काय.
बोरा बोंड ह्या टायमाला होतात आता, काय माहिती आहेत काय. आंबा पण खाणार. चला गाडी आली आमची. काय होत्या बऱ्याच तुझा 9-10 नंबर.
सीट मिळाली. प्रज्ञ झोपणार की जागणार तू आज? झोपणार.
झोप येणार गाडीमध्ये.
ही गाडी आहे 26 सीटर. आमच्या गावातले शक्ती भाऊ. गावातल्या गाड्या असतात प्रत्येकाच्या गावागावच्या आणि वार असतात त्यांचे सुटायचे शनिवार आणि मंगळवार.
हो. बरं आहे ते गावामध्ये गाडी जात होते.
हा, गावात गाड्याचं सामान बिमान येतं व्यवस्थित.
हा, व्यवस्थित.
हवा मस्त गारगार सुटले. 6 वाजले बरोबर 12 आणि ही गाडी पनवेलला 12 वाजता यायला.
12 वाजता सुटले हा.
गाडी थांबले ढाब्याला. कुठला ढाबा आहे? गणेश हॉटेल. एक अर्धा एक तासामध्ये गाडी पोहोचते ढाब्याला. इकडे जरा नाश्ता पाणी करतील लोक, चहा वगैरे. नंतर गाडी सुसाट नॉनस्टॉप जाईल. आमच्या साईडच्या दापोली अगदी mandangad ला जाणाऱ्या सगळ्या गाड्या आहेत ना, इकडे ढाब्याला थांबतात आणि एकमेकांना भेटतात पण सगळेजण, गावावर येणाऱ्या गाड्या आणि जाणाऱ्या गाड्या पण. तर हा मेन पॉईंट आहे. पेन लागल्यानंतर इकडे गाड्या सगळ्या थांबतात. हे यावेळेस दुसरं हॉटेल आहे, नाहीतर नेहमी 1, 2, 3 हॉटेल फिक्स असतात. 6 वाजले रानवलीमध्ये. गाडी आमची नुसती फिरते.
5:30ला झोपतो, सर्वांना सोडून झोपतो 5:30ला.
गाडी आमची घुमत वाटते झाली. एक तास इकडेच फिरत लागली पूर्ण वेशवी बलदा तर रानवले.
4:30ला मंडणगड, 5:30ला आपण आपल्या
5:30ला mandangad ला होता ना, 4:30ला, 4:30.
4:30ला होतो बरोबर.
हो. कांटेगाव सोडल्यावर वरून दिसणारा नजारा, सावित्री नदी आणि पूर्ण वरून सूर्योदय व्हायच्या अगोदरचा नजारा, पूर्ण तांबूस फेकते हळूहळू. काजू फुललेच आमच्या खोंड्यामध्ये. आमचा खोंड्यातला परिसर आहे. आमचं गाव आता आलंय जवळ. वातावरण मस्त वाटत. हा झालेत, लाल झाले ते बघ आहेत. हा, दिसले दिसले. गावचा नजारा बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला बघायला भेटतोय. यावेळेस प्रवास दिला रात्राणी गाडीचा.
कडवी पावडी झालीच वाटतं, शेंगा बिंगा झाल्यात. आता पस्तावा आता तयार झालं चांगला एकदम खायला. आज घ्या पाहिजे गावात. वातावरण मस्त झालं गावाला, थंडी पडली एकदम एकदम पण नाही थंडी, नॉर्मल आहे. गावचा नजारा.
चांगला झाला.
इकडे चवली झाले, चवळी लवकर होते. जरा बोललो गावाला तर पटकन उठला एकदम, हा स्पीड मध्ये. चला आमचं गावाला आहे बरोबर 7 वाजता डॉट पोहोचलो आम्ही. 2 तास आमची गाडी इकडे तिकडे फिरत राहिली, म्हणजे दुसरे दुसरे पॅसेंजर गावगाव फिरत फिरत. आमचा रूट नाही तसं गावातल्या गाडीचा, पण माणसं होती तिकडे सोडायला गेली होती.
तुला पाहिजे बॅग?
आमच्या वडदकर बाबा होते गाडीमध्ये.
घे.
चला शेजारी आमचे ते पण सामान होतं एक एक एक. आणि नशीब मगाशी बॅग बघितली नाही, रानोलीला उतरलेली आमची बॅग रानोलीला उतरलेली.
आपली बॅग ना, मग मला आवाज येत होता.
सहज बोललो पाठी बघतो बॅग आहे, बॅगच नाही इथे.
कोणी उतरलेली?
रानोलच्या माणसाने उतरले, त्यांची माणसं आलेली ना उतरायला.
हा.
घरी आलो असं तर बघतो काय बॅगच नाही. उतरलो आम्ही खाली. मस्त तांबूस पिकला एकदम. शेगडाच्या शेंगा बघ किती झाल्यात वरती. झोप काढलीच वर ना. चारी एकटा तडमा तडमा करत होता, झोपत नव्हते, बसायला नव्हतं भेटत बरोबर. गावात एंट्री केले आणि सकाळचं वातावरण मस्त एकदम. पण गावाला आहे ना तुम्हाला आता ह्या टायमाला कोण दिसणार नाही गावाला, सगळं सामसूम एरिया. सगळी लोक मुंबईत स्थलांतरित झालेत. पण सणासुदीलाच फक्त गाव बोलकं होतं, इतर टायमाला पूर्ण सन्नाटा, एक दोनच माणसं असे दिसतात.
ब्रेक ब्रेक जास्त. ते डॉगी आले तुला भेट.
एक टायमाला गाव पूर्ण किती एकदम भरभरे असायचा.
मी सांगतो सगळ्यांची घरं पण
हा काही दिवसानंतर हे ह्याची पण अवस्था बेकार होणार आहे माझी पूर्ण. बघा सगळ्यांच्या सगळ्यांच्या घराला पूर्ण पडदे बिडदे बांधले ते, पूर्ण टाळे सगळीकडे. थंडी पडले थंडी. आमचं घर तांदूळ पडलं वाटतं वरनं. तांदूळ खाल्लं वाटतं, ते हुंदराने वाटलं नाही, वरून हुंदराने वाटलं नाही वाटतं.
घरी पण नसले की घरामध्ये
घरी कोण नसलं की अशी अवस्था होते पूर्ण दूर दूर.
हालत काय होते.
अरे इकडे सगळीकडे पाडलाय तांदूळ, कुठून आला हा?
सगळीकडे पडलं.
किती भात पाडला बघा.
घराची वाट लावतो घरातले बाकीचे.
पण असं कधी होत नाही, पहिल्यांदा झालं आता. तांदूळ आमचा पूर्ण आहे ना भात हुंदरानेच खाल्लाय. हो ना, हा आतमध्ये पण पाडला नाही वरनं कसा काय माहिती, वरती तर लय खाल्लं हुंदराने ना. हो हो ना. अदो कधी आलास तू? पावसामध्ये गणपतीत आलेला ना, तिथनं आता आलास तू.
गावाला अशी घरं बंद असली ना तर काय अवस्था करून टाकतात बघा.
म्हणून कोणतरी गावाला पाहिजे माणूस.
हे बघ, इकडे सगळं पाडलंय आमचं, बरणं वगैरे सगळं पाडलेत वरून, सगळं घाण झालं.
वाट लावला जातात
आता सगळं साफसफाई करावी लागणार आहे.
आमचा स्पीकर आम्ही लावलाय, बघूया बोललो चालतं की नाही. बरेच दिवस बंद होता तर चालायला लागला. आणि प्रज्ञू मस्त खेळायला सुरुवात केली. इकडे बॅग आमच्या उघडायच्या त्याच्या अगोदर पूर्ण सगळी साफसफाई करायला आम्हाला बराच टाइम गेला. म्हणजे पूर्ण ओटीचा अंगणाचा कचरा काढला, खालचा पूर्ण खूप टाइम गेला यामध्ये. म्हणजे एक तास आमचा ह्याच्यामध्ये क्लिनिंगमध्येच गेलाय. हा
हो, पण अजून पण हे मारायचं आहे, पुसायची आहे लादी अजून.
इकडे गॅस पण आम्ही आता क्लीन केला व्यवस्थित. इथे आम्हाला आता पेटवायचं आहे. आणि आमची चूल आहे मागच्या दारी, ती पण आम्ही आता व्यवस्थित केली. इकडे बाथरूममध्ये पाणी पण आता आलेलं, पाणी वगैरे भरलं.
नाही, अजिबात उजेडच नव्हता.
पाणी 2 दिवस येत नव्हतं, काहीतरी प्रॉब्लेम झालेला वरती नळाचा.
हो, आम्ही दोघं आलो.
आई बरी आहे ना? तू नव्हती आलीस ना मुंबईला?
बाबा भेटले मुंबईला लग्नाला तिकडे. हा हा, हात दुखतोय ना?
बाबा येताना आमच्यासोबतच आले गाडीत, आमच्या शेजारी बाबा वाटत करू सोनू बाबा.
होय होय
हा इकडे आमची चूल बसवली आहे, इथे आम्हाला जेवण करायचं आहे.
हो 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 हो.
मागचा परिसर, पावसाळ्यातलं वातावरण कसं असतं वेगळं. इकडे
बारक्याला आणले, सुट्टी आहे ना त्याला, त्याला मग घेऊन आली सोबत. 2 दिवस म्हटलं राहू आणि जाऊ. आता शिमग्याला पण म्हटलं घरात कसं कचरा झालेला पूर्ण हवा तसा, मग एकदम करायला भारी पडतं. म्हटलं 2 दिवस फेरी मारून येऊ.
पपईचं झाड झालं इथे. आणि हा इकडे दारची भाजी मस्त कोळी कोळी झाली, काढूया नंतर.
हो,
पदूसाठी मी चाय बनवतोय, पदूला चाय पाहिजे बघ. चाय पावडर टाकूया. कडक बनवू की कशी बनवू पदू?
नको जास्त कडक होऊ.
नॉर्मल बनवू ना. चहा पत्ती आणा पाहिजे खाली जाऊन शेतावरनं. गवती चहा. चला चाय बनवतो पहिली, नंतर भेटतो तुम्हाला. धक्क्यावर चाय पाहिजे आम्हाला आज बसून. बरेच दिवस तुम्ही मिसच करत असाल आपले लॉकडाऊनमधले व्हिडिओज, त्यामध्ये आम्ही <laughs> कोरा चहा घेऊन धक्क्यावर बसून प्यायचो. माहोलच वेगळा होता. भरपूर जण बोलतात दादा तुमचे ते ओटीवर बसून चहा पिताना जे समाधान आहे ना, ते आम्ही तुमच्या व्हिडिओतून फील करतो, आम्हाला पण त्याचा अनुभव येतो. तर त्या गोष्टी तुम्ही मिस करत असाल सगळ्या गोष्टी. जेव्हा मी मुंबईत असतो, शहरात असतो, त्यावेळेस मिस करतो तुम्ही सगळे, कारण आपल्या खूप साऱ्या जुन्या व्हिडिओ तुम्ही बघितले असाल, त्यात आम्ही तुम्हाला बऱ्याच गोष्टी गावाकडच्या दाखवल्या आहेत. तर चला चाय बनवतो मी, कोरी चाय. पद्म बोलतो जा नंतर शेतावर तिकडे खाली.
इकडं पंखा लावायला.
कोकळ इकडं का तिकडं?
इकडे लावायचं आहे. बिस्किट वगैरे पाहिजे तर घ्या.
गावाकडची कोरी चाय
गावच्या पाण्याची चव.
सोबत बिस्किट,
मला कंडिशन
मस्त वाटतं. कोरी चाय प्यायची मजा गावाकडची.
वेगळे नाही होणार आहे.
कशी झाली?
मस्त.
साखर कमी झाली ना त्यात? जास्त नाही साखर खायची. मुंबईला दुधाची चाय पितो ना, इकडं अशी प्यायची चाय चाय गावाला.
गावाला चांगली वाटत.
इथली आवडतं गावाला तुला?
ओ आई, मच्छी वगैरे येते की नाही गावात?
दररोज
खजवाल येतो? हा.
सध्या कोलिम जास्त येतोय, फ्रेश जवळा.
चूल नवीन बसवले. काय माचीसच्या काड्यात नाही ते ह्याच्यात. सगळ्यांनाच आंघोळ करायची.
गावाला कसं गॅसवरती पाणी नाही तापवत, इकडे तापवतात परशावरती किंवा मग मागच्या दरीत. हा, आंघोळ कसा नाही करत? आंघोळ करायलाच लागते पहिले.
आंघोळ करायची, बाहेरून आलो आता आपण, प्रवास करून आलोय, आंघोळ नाही करायची तर कसा? इथे आमच्या इथं
तुला काय समुद्राच्या पाण्यात जायचं आहे तुला? हे म्हणून होत तो.
संध्याकाळ चूल नवीन बसवले मी.
बऱ्याच दिवसांनी चूल पेटवाय.
आणि सकाळची थंडी पडते गावाला,
परसा
बरं वाटतं जरा चुलीजवळ.
मारुवाई आले पाहिजे आज.
येईल माहूरवाली. एकदम शांतता आहे, खूप भारी वाटतं एकदम. असं कसं मधल्या दिवशी असं आलो ना आपण कधी, म्हणजे जेव्हा काही सण नसतात असं मध्येच, तेव्हा एकदम शांतता असते गावामध्ये. आता शिमगा आला की गावाला बरेच लोक येतील, मे महिन्यात असतात, गणपतीला असतात, असं मधल्या वेळेला कोणच नसतं. भारी वाटतं एकदम.
मस्त वाटतंय. आम्ही बऱ्याच दिवसानंतर पण आलोय.
हा.
असं नॉर्मली आपण गावी सारखं सारखं आलो ना की त्याची मजा पण हळूहळू नंतर कमी होते. म्हणजे तुम्हाला ते व्हिडिओ बघायला चांगलं वाटतात, पण मग आम्हाला ते असं नेहमीच वाटतं.
हा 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 हा.
पण जेव्हा तुम्ही असं 2 महिन्याने, 6 महिन्याने, वर्षाने येता ना, तेव्हा गावात काही काही असे नवीन नवीन घरं पण बदललेली असतात, वातावरण चेंज झालेलं असतं. आम्ही आता मागच्या वेळेस होतो तेव्हा शेतभातं होती, आता पूर्ण सुकलं आहे थोडं, आंबे काजू लागतील. 1-2 महिन्याने पूर्ण असं ऋतुचक्र फिरत असतं, त्यावेळेस नवीन नवीन बदल होतो आणि ते खूप भारी वाटतं. आणि गावा आल्यानंतर जे समाधान आहे ते वेगळंच आहे. आम्ही इथे आल्यानंतर शांतता मिळते, धकाधकीच्या जीवनापासून आपण ह्या गोष्टी दूर येऊन त्या गोष्टीचा अनुभव घेतो, त्याच्यामुळे ते खूपच भारी वाटतं. आणि जास्त दिवसानंतर आल्यानंतर मग ते आणखीनच वाटतं.
हो, भारी.
तर गावाकडचं सुख वेगळंच आहे. परंतु तुला काय बोलायचं आहे?
काय नाही.
त्याला जायचं आहे कुठं? शेतावर, रानामध्ये जायचं आहे, काजू आणि आंबे बघायला जायचं आहे. हा, जेवण बनवायचं, जेवायचं, नंतर जाऊया आपण शेतावर.
आधी पहिले जेवण करायचा.
आमच्या गावात मोर पाळलेला आहे, म्हणजे गावात फिरतोय, झाले 1 वर्षाचा होईल ना काका?
हा,
पूर्ण गावात फिरतो ना. मग अशी आवाज दिला त्याने आपल्या वडील तिकडे आयला भारी.
आता जास्त इथेच असतं, इकडेच असतं,
पहिला उडायचा ना इथून.
पण असं त्याला वाटली भीती ना, तसं नाही जात.
हा तरच आता
बसून असा ना तो जवळ असा पिसारा करतो तेव्हा याचा.
पिसारा काढतो, पण त्याचा पंख नाही अजून आला.
हो, पिसारा कसं काढतो? आदत पंख पंख काय बघशील तर असा पिसारा करतो ना, तेव्हा मस्त दिसतात ते बाबू.
हा काय ताई, सकाळी आलो. हा बरा आहे. <laughs> आले पोरं पण आले.
पोरांना पण आणल्या.
बाळा का आलाय?
नाही, तिकडं मला बसायचं.
मम्मीने काय बनवलं बघ तुझ्यासाठी, तुझ्या आवडीचं,
बस खाली.
मला तिकडं बसायचे.
तुझ्या आवडीचं.
तिकडं नको, आधी तिकडं बस.
इकडं बस, इकडं, तिकडं नको, तिकडं नाही, इकडं इकडं.
नाही, तिकडं. हा, तिकडं.
आधी इथे बस.
पण तुला कुठली पाहिजे?
ही पप्पाला.
पप्पाला साधी मॅगी बनवली एकदम. आणि जरा घराची साफसफाई
सिंपल म्हणजे कसं जरा.
मीठ टाकलास मम्मी?
करायला टाइम गेला.
मीठ टाकलास
आता फ्रेश झालंय, प्रज्ञूची आंघोळ झाली, माझी आंघोळ झाले आणि म्हटलं मॅगीचा नाश्ता करून घेऊया.
मम्मी? मीठ टाकलंस?
हो, टाकलं.
टाकलंस?
आम्ही गेलो होतो स्कूटी बघायला आमची चालते काय, तर ती चालू आहे.
चालू आहे ना?
2 महिने बंद होती, चावी देऊन जायला विसरलो होतो. इकडे चावी ठेवतो काका आहेत आमच्या गावातले, त्यांच्याकडे. तर ॲटलिस्ट ते मध्ये मध्ये चालू करतात तिला, पण नशिबाने ती झाली चालू, कारण बॅटरीमध्ये मगाशी मागच्या वेळेस चेंज केलेली आहे, तर चांगली चालली आहे आणि आपल्याकडे जाता येईल.
हो, आज बघूया आता प्लॅन करू.
आज कुठे जाऊया?
आता जेवण वगैरे
मी खातो.
आज कुठे जाऊया आज?
अजून बाकी आहे.
आता जायचं शेतात. या.
काय करतोय तू?
आता मला जेवण करायचं आहे.
मी खाताय, खात.
मॅगी खातोय,
मॅगी खातो.
पण शूट करताय.
सूप मॅगी,
मॅगी खाया.
साधी मराठी गावठी तव्यातली भेंडी घातली भाजीमध्ये, ती लसणाची फोडणी, साधी मराठी एकदम.
तिकडे
तिकडे बनवलाय
डाळ
मूग डाळ आणि त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घातल्या,
भात, हां, शेवग्याच्या शेंगा.
शेवग्याच्या शेंगा, थोडं मीठ घालतायत. मुगाची डाळ, त्यामध्ये शेवग्याच्या शेंगा, इकडे भेंडी, भात आणि चपाती, लोणचं, असं पूर्ण ताट आहे परिपूर्ण.
जर संपला ना, लवकर लवकर ये, ये लवकर
प्रज्ञू पण बसतो इकडे जेवायला. दुपारचे वाजलेत 12 वाजून गेलेत.
ये लवकर.
प्रज्ञूने झोपाळा बनला तिकडे. ये लवकर
ये लवकर ये, घास घ्यायला ये. धावत ये, धावत ये.
जेवायला या.
जेवायला या सगळ्यांनी.
जेवायला या. दुपारची शांतता
निसर्गाच्या सान्निध्यात.
तर बनवायचं निवांत आहे त्यानंतर आरामात. हवा मस्त येते, हवा मस्त होते.
संध्याकाळी ये आयटम मच्छीवाले.
तर मंडळी आम्ही आलो, सकाळपासून जरा रेस्ट केला, दुपारचं जेवण केलं, जेवलो आणि प्रवास दाखवला तुम्हाला. बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला गावाकडचा प्रवास दाखवला आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. आणि गावाकडचे 2 दिवस मस्त रिलॅक्स जरा आम्ही घालवणार तिकडे. तुम्हाला ते व्हिडिओज बघायला आवडतील. बरेच जण आपल्या गावचे व्हिडिओ मिस करत होते. तर हा प्रवासाचा व्हिडिओ आणि दिवसभर आम्ही थोडासा रेस्ट वगैरे केला असं पण संपूर्ण एकंदर व्हिडिओ आहे. आपल्या गावाकडचे व्हिडिओ बऱ्याच जणांना बघायला आवडतात. तर आता पुढची तयारी, काजूचे घर इकडे भाजी बनवत आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत.
Bye bye.
See you, take care, bye.